काम वगैरे चालू आहे व्यवस्थित?
हो भाऊ, व्यवस्थित चालू आहे आपलं.
आता देश गाडी आहे, माझं काहीच नाही.
माहिती आहे, तुझं पण होईल ना रे, मित्र आहे, सगळे सोबत करू.
मग.
कॉल यायला एक मिनिट.
ठीक आहे.
हॅलो, अरे भैया, तुला बोललो ना मी, पैशाच टेन्शन घेऊ नको, मित्राला काही व्हायला नाही पाहिजे. हा मित्र आला म्हणजे जीवलग आला, भावापेक्षा कमी नाही तो. ते काही सांगू नको, क्लिअर आण पोराला. ठीक आहे, तेवढं कर.
अरे भाऊ, ऐक ना, तू एवढा जो पैसा खर्च करू राहिला मित्रासाठी, थोडेफार पैसे जपणं बी शिक. कारण कसं माहिती का, जोपर्यंत आपल्याकडे पैसा आहे का तोपर्यंत सगळे आपले. पैसा संपला का त्याच्यानंतर कोणी कोणात नसतं.
अरे भाऊ, जर गोष्ट ही सत्य असेल ना तर देवाकडे हात जोडून एकच प्रार्थना करतो की मला देवानी फक्त तेवढंच श्रीमंत बनवावं जेवढे माझ्या खिशात पैसे बघून माझे मित्र मला कधी सोडून नाही जाणार. आणि हा, प्रत्येक ठिकाणी धोका नसतो, पैसे बघून मित्रता नसते. बघायचे तुला? एक मिनिट. अरे भावांना ऐका ना, अरे मला ना अर्जंट थोडे जास्त पैशाची गरज पडली यार.
भाऊ, माझ्या बँकेमध्ये लय पैसे, सांग तुला किती पाहिजे.
अरे मित्रा, तुझ्यासाठी मी आपली गाडी विकेल.
अरे डी भाई, आपल्याकडे रोड टच प्लॉट आहे, ते विकून टाकू आपण.
प्रत्येक मित्रता पैशावर टिकून नाहीये भाऊ, फक्त अडचणीला मित्राला मदत करणं हे मित्राचं कर्तव्य असतं, हे समजून घेणं गरजेचं आहे. चल.
काय लोक यार.
हो.